तिथं जे नसा जे असतात त्या थोड्याशा चिपकून जातात आणि त्याच्यामुळे जितका ब्लड फ्लो व्हायला पाहिजे तितका होत नाही. ते तीन कारणामुळे आपल्याला नपुंसकता येऊ शकते आणि त्याच्यासाठी तुम्हाला ताबडतोब उपचार करणे गरजेचे असतात. कोणते उपचार चांगले असतात, कोणते वाईट असतात त्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही काही तुम्हाला नॉलेज द्यायचा प्रयत्न करीत असतो. तसंच आज पण या व्हिडिओद्वारा तुम्हाला काही काही तुम्हाला नॉलेज आणि टिप्स देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की नपुंसकताचं जे मेन कारण जे after the age of forty five years असेल तर ते आहे नम डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा मोटापा, म्हणजे त्याला स्थूलपणा म्हणू आपण. ते तीन कारणामुळे आपल्याला नपुंसकता येऊ शकते आणि त्याच्यासाठी तुम्हाला ताबडतोब उपचार करणे गरजेचे असतात. कोणते उपचार चांगले असतात, कोणते वाईट असतात, ते आपण सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओद्वारा आज आपण इन्फॉर्मेशन घ्यायचा नक्कीच प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, नपुंसकता म्हटलं की that is the correlated with the diabetes, either obesity किंवा ब्लड प्रेशर. या तीन गोष्टीमुळे नपुंसकता येतेच, हे सर्वश्रुत आहे आणि सगळ्यांना माहीत पण आहे. पण या डायबिटीजमुळे आलेल्या नपुंसकतेसाठी जर सगळ्यात चांगला जर उपचार कोणता असेल तर गोळ्या औषधीपेक्षा डायबिटीजमध्ये नपुंसकता का बरं येते? कारण की तिथं आपल्या पेनाईल ब्लड फ्लो जो असतो तो कमी होतो. तिथं जे नसा जे असतात त्या थोड्याशा चिपकून जातात आणि त्याच्यामुळे जितका ब्लड फ्लो व्हायला पाहिजे तितका होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला नपुंसकता येते. तर आम्ही काय करतो, आम्ही आमच्या क्लिनिकमधून तुम्हाला बारा शॉकवेव्ह थेरपी ह्या तुम्हाला ॲडवाईस करतो. कारण shockwave therapy is the best treatment and latest treatment and twenty first century is the ची बेस्ट ट्रीटमेंट शॉकवेव्ह थेरपी आहे. कारण शॉकवेव्ह थेरपीमुळे काय करतो आम्ही, या ज्या तुमच्या नसा असतात यांना आम्ही त्याला फोड फोडण्याचा प्रयत्न करतो, ज्या बंद असतील त्याला ओपन करायचा प्रयत्न करतो आणि यांना फोडून तुम्हाला तीन तीन चार चार पाच पाच ब्रँचेस तयार होतात, म्हणजे नवीन वेसल्स तयार होतात आणि त्याच्यामुळे काय होतं की इंडियामधला ब्लड फ्लो एकदम चांगला वाढून जातो. तर सगळ्यात चांगलं जर ह्या तीन आजारामुळे जर तुम्हाला नपुंसकता आली असेल तर औषधोपचार घेण्यापेक्षा तुम्ही जर बारा शॉकवेव्ह थेरपीचा जर कोर्स करून घेतला तर मला वाटतं तुम्हाला रिझल्ट खूपच चांगले आणि परिणामकारक पण मिळू शकतील. मित्रांनो, तसं तर म्हणजे तुम्हाला मी प्रायमरी सांगतच असतो की हे तीन आजार जर तुम्हाला जर झाले असतील तर फर्स्ट तुमचं काम आहे लाईफस्टाईल चेंजेस करणं. ते तुमच्या हातामध्ये आहे, ते माझ्या हातामध्ये नाही आहे. तुम्ही जर लाईफस्टाईल चेंज केलं, संतुलित आहार घेतलं, तेल तूप साखर भात बिलकुल टाळलं तर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये हे ब्लड प्रेशर आणि डायबिटीज जर कमी झालं तरी नपुंसकता सुधारण्यास आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. आणि जर औषधीपेक्षा विना औषधी तर तुम्हाला जर ट्रीटमेंट पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये केव्हाही या. माझ्या क्लिनिकमध्ये मोडस शॉकवेव्ह थेरपी, जे फोकल शॉकवेव्ह थेरपी आहे, ही लेटेस्ट थेरपी या जगामधली आहे, ती माझ्या क्लिनिकला मी तुमच्यासाठी खास उपलब्ध करून दिली आहे. नक्कीच या संधीचा फायदा घ्या आणि बारा शॉकवेव्ह थेरपीचा कोर्स करून घ्या, तर तुम्हाला चांगले आणि उत्तम रिझल्ट मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो.